तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
मृत्यू गावात कावळ्याने पिंड शिवले सैन्य दलात. मृत्यू गावात आणि कावळ्याने पिंडीला स्पर्श केला सैन्य दलात. अशीच काहीशी घटना निपाणी तालुक्यातील हंचिनाळ गावात घडली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हंचिनाळ येथील प्रतिष्ठित विमा प्रतिनिधी व पत्रकार उत्तम नलवडे यांच्या मातोश्री लक्ष्मी आप्पासो नलवडे यांचे सोमवारी दिनांक चार रोजी निधन झाले. त्यांचा माती सावटण्याचा कार्यक्रम गुरुवारी सकाळी हंचिनाळ गावी संपन्न झाला. मात्र लक्ष्मीबाई यांचे नातू श्री सार्थक नलवडे यांची इंडियन आर्मीमध्ये बेळगावी प्रशिक्षण केंद्रामध्ये तीन महिन्यापासून प्रशिक्षण सुरू असल्यामुळे सार्थकला पाठवून देण्यास आर्मी प्रशासनाने नकार दिला. त्यामुळे गुरुवारी दहा वाजता नानावाडी बेळगावी मराठा पैदल सेनेच्या खुल्या मैदानात असलेल्या ठिकाणी सार्थक आजीच्या दशक्रिया विधीच्या वेळेमध्ये कावळा पिंडीला स्पर्श करावा याकरिता केक आणि भिजलेले हरभरे ठेवले आणि हात जोडून नमस्कार केला आणि जवळच असलेल्या बाकड्यावरती जाऊन बसल्यानंतर काही क्षणातच कावळ्याने सार्थकने ठेवलेला केक खाल्ला आणि कावळ्याने पिंडीला स्पर्श केला. त्याचवेळी हंचिनाळ गावात माती सावटण्याच्या कार्यक्रमावेळी मात्र कावळ्याची उपस्थिती नसल्यामुळे सर्वजणच निराश होऊन परतले. परंतु रविवारी ज्यावेळी सार्थकने संबंधित घटना आई-वडिलांना सांगितल्यानंतर उपस्थित सर्वांचेच अश्रू अनावर झाले. यावेळी हिंदू बांधवांच्या परंपरा, श्रद्धा व आजीचे नातवावरचं प्रेम, सुनेने केलेली सासूची सेवा याबाबत उपस्थितांमध्ये चर्चा रंगल्या होत्या. यावेळी सुजाता नलवडे यांनी कुटुंबियांनी केलेल्या सर्व सेवा सार्थकी झाल्याचं सांगितलं.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.